ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं हरिहरेश्वराय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजे श्रीहरी विष्णू, श्रीहरी विठ्ठल हे दोघे एकच आहेत. त्यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये चातुर्मासविषयी संपूर्ण माहिती ऐकायला मिळेल. माहितीचा लाभ घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ पाहत असताना कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहा. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचं कारण मनुष्य एक वर्ष ही देवाची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच काय देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवाच्या निद्रेची किंवा हरी एकादशी असे म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिक एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेत जातात आणि ते कार्तिक एकादशीला, जिला आपण प्रबोधनी किंवा देव उठणी एकादशी म्हणून ओळखतो, तर तेव्हा ते बाहेर येतात. हिंदू धर्मानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्याचा काळ असतो. याला चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मास म्हणजे 4 महिने. आषाढीचे 20 दिवस आणि भाद्रपद, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 महिने पूर्ण आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस. तर सर्वसामान्य लोक चातुर्मासात एकादशी व्रत करतात, तर काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ कामे केली जात नाही. तर यंदाच्या चातुर्मासात यापैकी एक नियम तुम्ही अवश्य पाळावा. आषाढी एकादशीचे महात्म्य हे आहे की देवाच्या या निद्रा काळामध्ये असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरापासून किंवा असुरी शक्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत करणे आवश्यक असते, म्हणजे काहीतरी नियमांचे पालन करणे अतिशय आवश्यक असतं. आणि तुमच्यासुद्धा प्रत्येक वर्षी हे लक्षात येत असेल की जोपर्यंत आषाढी एकादशी येत नाही तोपर्यंत अगोदरचा काळ आपण बघितला तर व्रतवैकल्याची किंवा सणावारांची तितकी रेलचेल नसते, ती जी आषाढी एकादशी झाल्यानंतर भरपूर वाढते. श्रावण महिना संपूर्ण व्रतवैकल्याचाच असतो आणि त्यानंतर आपण बघतो की भरपूर सणवार सुरू होतो. रविवार 6 जुलै 2025 या दिवशी आलेली आहेत देवशयनी एकादशी. एकादशी याच दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. त्यानंतर बरोबर 4 महिन्यांनी ज्या दिवशी एकादशी कार्तिकी एकादशी येते तिलाच आपण प्रबोधनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी म्हणून ओळखतो. आणि याच दिवसापासून तुळशी विवाहासुद्धा सुरुवात होते. चातुर्मासाची समाप्तीसुद्धा याच दिवशी होते. तुळशी विवाह जवळपास कार्तिकी एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालतो, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखतो. आता आषाढी एकादशी आणि चातुर्मास महात्म्याला सुरुवात करते.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्रीकृष्णाने युधिष्ठिर यास पद्म एकादशीचे महात्म्य सांगितले आणि ते पुढे म्हणाले, धर्मा, आषाढ शुक्ल एकादशीचं पद्म हे नाव असलं तरी ते शयनी एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी भगवंताची कृपा व्हावे म्हणून या एकादशीला विष्णू शयन व्रत करावं आणि ज्यांना चातुर्मासात व्रताचं आचरण करायचं आहे त्यांनी त्या व्रताचं या दिवशी संकल्पपूर्वक आरंभ करावा. तसेच ज्याला व्रत करणे जमत नसेल त्यांनी हे आवर्जून या म्हणजेच उपाय करावे, म्हणजे खाली दिलेल्या नियमांचे पालन करावे. युधिष्ठिर म्हणाले, माधवा, श्रीकृष्ण विष्णूंचा शयनव्रत कसं करतात आणि कोणते व्रत नियम पाळतात मला सांगाल का? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, आषाढ शुक्ल एकादशी दिवशी उपवास करावा. तुम्हाला या दिवशी जमत नसेल तर एकादशी झाल्यानंतर कुठल्याही एका दिवसापासून या व्रताला सुरुवात करावी. भगवान विष्णूंची पितांबर, शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केलेली एक सुंदर प्रतिमा घ्यावी. पलंगावर किंवा छोट्याशा कापसाचे मृदू आसन ठेवावे. मूर्तीची स्थापना करून विद्वान ब्राह्मणाकडून त्या प्रतिमेला आधी पंचामृताने म्हणजे स्वच्छ पाण्याने स्नान करावे. वस्त्रालंकार अर्पण करून चंदनाची उटी लावावी. सुगंधित फुले, धूप, दीप, आरती अशी षडोपचारे पूजा करावी. नमस्कार करून म्हणावे, हे देवा, तुझी लीला कर्तृत्व अगाध आहे, अगम्य आहे. तू निद्रिस्त होतास तेव्हा चराचर विश्वनिष्ठ दुष्ट होते. तू जागृत होतो, सगळ्यांना जाग येते. त्यानंतर चातुर्मासातील व्रता चरणांचा संकल्प करावा आणि म्हणावे, देवा, मी आजपासून व्रतांना आरंभ करणार आहे आणि म्हणावे, पुढील 4 महिने त्याचे आचरण सुद्धा करणार आहे. माझा हा संकल्प निर्विघ्नपणे सिद्धीस न्यावा. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, धर्मा, आता मी तुला चातुर्मासात नित्य नियम उपाय करणारे काही काय काय फळ मिळते ते सांगतो. नंबर 1, नियम पहिला असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात रोज सकाळी आळस न करता मंदिरात अथवा देवघराची स्वच्छता करतो, रांगोळी काढतो आणि समाप्तीला ब्राह्मण भोजन देतो, तो 7 जन्म ब्राह्मणांकुळात जन्म घेतो. 2, त्यानंतरचा पुढचा नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य देवाला उद्देशून सत्पात्र ब्राह्मणाला सुवर्ण सहभूती दान करतो, तसेच फळे दक्षिणाही दान करतो, तो इंद्राप्रमाणे अक्षय स्वर्गसुख भोगतो, वैकुंठाला जातो. 3, जो मनुष्य चातुर्मासात तुळशीपत्र वाहून श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करतो आणि समाप्तीच्या दिवशी ब्राह्मणाला सुवर्णाची तुळस यथाशक्तीने दान करतो, म्हणजे सुवर्णाची तुळस दान करावे असे नाही, तुम्ही चांदीची सुद्धा तुळस, पितळची सुद्धा तुळस दान करू शकता, तो भाग्यवान होतो. नंबर 4, 4 महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावे किंवा गोपद्य पावले काढावे. चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. नंबर 5, चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज महादेवांच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत महादेवाला 4 महिन्यामध्ये 1 लाख पांढरी फुले अर्पण करतात. म्हणजे रोजच काही असं ठरलेले नाही की रोज 1000 2000 असं काही नाही. रोज म्हणजे 4 महिन्यामध्ये 1 लाख फुले जे आहे ते तुम्ही मोजून शिवलिंगाला अर्पण करा. 6. चातुर्मासात काही लोक 4 महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसी भोजनाचाही त्याग करतात. 7. चातुर्मासाच्या काळात प्रत्येक मंगळवार आणि शुक्रवारी एका सुवासिनी स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. असे म्हणतात की असे केल्याने जी माता जगतजननी जगदंबा माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. चातुर्मासातील प्रत्येक शुक्रवारी श्री सुक्ताचे 11 वेळा दररोज नित्यनियमाने पठण करावे. 8. चातुर्मास 4 महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचं पठण करावे. माणसाच्या जीवनासाठी हे खूपच फलदायी ठरते. 9. गणपतीला दररोज लाल फूल म्हणजेच तुम्ही जास्वंदीचे फूल देखील अर्पण करू शकता. तुम्ही या नित्यनियमाने करू शकता. 10. चातुर्मासात दान करणे अतिशय खूप विशेष फलदायी मानले जाते. या 4 महिन्यात दान करणे जीवन संरक्षण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे अतिउत्तम. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेली कोणतीही उपासना आणि साधना ही लवकर फळप्राप्ती देते. 11. यानंतरचा नियम आपणास सांगितला आहे. जो मनुष्य चातुर्मासात नित्य हरिमंदिरात जाऊन किंवा घरी मंदिरासमोर बसून गायत्री मंत्राचा 108 त्रिकाळदर्शी जप करतो तो निष्पाप होतो. मनुष्य विष्णूला प्रिय असलेली कल्याणकारक तुळस आणि तुळशीची माळ धारण करतो. समाप्तीला ब्राह्मणाला भोजन देतो तो श्रीहरी विष्णूंना प्रिय होऊन अंतिम वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात देवा ब्राह्मणांची षडोपचारी पूजा करून सुवर्णांचे कमळ तुमच्या यथाशक्तीने अर्पण करतो तो इंद्रलोकी जातो. 12. 4 महिने दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर श्रवण करावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय दररोज वाचू शकता. हा अध्याय पठणाने केल्यास खूपच प्रभावशाली फळ प्राप्त होते. 13. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसात त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक असा जप करावा, म्हणजे भगवान विष्णू यांची आपल्यावर कृपा राहते. 14. चातुर्मासात येणारा श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्याखुऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटे कायमची दूर होतात. 15. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप किंवा श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. 16. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासाच्या 4 महिने दररोज घरातील देवांना जो काही आपल्या जेवणात बनवलेला नैवेद्य दाखवावा. तसेच गाईला सुद्धा घास घालावा. 17. चातुर्मासाच्या 4 महिन्यात तुम्ही दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय सुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः 3 अध्याय आणि 7 अध्याय देखील आवर्जून वाचू शकता. 18. चातुर्मासाच्या 4 महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात दररोज प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता. 19. चातुर्मासात 4 महिन्यात दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा बेलपत्राच्या वृक्षाखाली किंवा घरच्या शिवलिंगावर 11, 21, 108 बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. हा सुद्धा तुम्ही नियम करू शकता. हा नित्य नियम नियमाने केल्यास महादेवाची कृपा आपल्यावर सदैव कायम राहते. 20. यानंतरचा असा सांगितला आहे, तो मनुष्य चातुर्मासात देवाला आणि पिंपळाला नित्य प्रदक्षिणा घालतो तो विष्णू लोके जातो, कारण पिंपळाच्या झाडाखाली श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सायंकाळी ब्राह्मणांच्या सदनात किंवा अंगणात दिवा लावतो व समाप्तीच्या वेळेस यथाशक्तीने वस्त्रदान करतो तो तेजस्वी होतो आणि अंतिम वैकुंठाला जातो. 21. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला विष्णू स्वरूप मानून गाय दान करतो तो विविध पापापासून मुक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात गोपीचंदन दान करतो आणि समाप्तीच्या दिवशी चंदनासह वस्त्र आणि दक्षिणा ब्राह्मणाला अर्पण करतो त्या भगवंताच्या कृपा प्रसादाने ऐश्वर लाभते. 22. चातुर्मासात उपवास तर पवित्र नद्यामध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फलदायी होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव आपल्यावर राहते. 23. चातुर्मासातील या 4 महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये अवश्य एक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे. माता लक्ष्मी या झाडामध्ये निवास करते, म्हणून त्यांच्या अवश्य पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्याला शुभ फळ लवकरच प्राप्त होते. 24. चातुर्मासात एक वेळ जेवण करणे हे उत्तम मानले जाते. या 4 महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावण भाजीपाला, भाद्रपदमध्ये दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळींचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर जास्त करावा. शक्य तितके चांगल्या मनाने भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. 25. तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे श्रीकृष्णाचे असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचे असेल किंवा श्रीहरी विठ्ठलाचे असेल तर त्यांच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाचे फूल अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुमच्याकडून 4 महिन्यामध्ये 1 लाख पारिजातकाची फुलं अर्पण झाली पाहिजेत. चातुर्मासात 4 महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूंना तुळस वाहावी. 26. यानंतरचा तुमचा पुढचा नियम असा आहे की जो मनुष्य भगवंताला पंचामृताने स्नान घालतो त्याला विष्णू स्वरूप प्राप्त होते आणि अक्षय सौख्य लाभते. श्रीहरी विष्णूंना लक्ष तुळशी अर्पण म्हणजे 1 लाख तुळशीची पानं तुम्ही या 4 महिन्याच्या काळात अर्पण कराल तर या पद्धतीने देखील संकल्प घेऊ शकता. 27. याचबरोबर जे 4ही महिने तुम्ही दुर्गा सप्तशती दररोज पाठ करू शकता, म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता.
याचबरोबर गुरुचरित्राचे पारायण देखील करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण देखील करू शकता. तसेच नवनाथ पारायण करू शकता. तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा शिवलीला अमृतमधील जो 11वा अध्याय आहे त्याचा सुद्धा तुम्ही दररोज पाठ करू शकता. 29 श्री गणेशांना लक्ष दुर्वार्चन 1 लाख दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना या 4 महिन्याच्या काळामध्ये अर्पण कराल. हा नियम तुमच्या घरातील मुलाकडून घेतला तरी पण अतिउत्तम. मुलांची बुद्धी तल्लख होऊ शकते असे म्हटले आहे. या पद्धतीचा देखील तुम्हाला संकल्प घेता येईल. तसेच 4 महिने दररोज प्रत्येक विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. 30 याचबरोबर बरेच जण कांदा, लसूण, वांगे हे 4 महिने सोडतात आणि कांदा लसूण न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात ते पदार्थ खातात किंवा भाज्या, वरण याच्यामध्ये सुद्धा कांदा लसूण वापर केला जात नाही. याशिवाय जेवण बनवलं जातं आणि ते खाल्लं जातं. याचबरोबर वांगी जे आहे ते 4 महिने खात नाही. 31 याशिवाय या चातुर्महिना मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता. आपल्या पितरांच्या नावाने दानधर्म करू शकता किंवा तुम्ही बघा त्या 4ही महिन्यामध्ये एखादा गरजू व्यक्ती असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या रोज सुद्धा तुम्ही देऊ शकता. 32 समजा तुम्ही बाळकृष्णाला जर तुळशीपत्र मंजुळा अर्पण करायची सेवा करताय तर तुम्ही गुरुवारी आणि बुधवारी या सेवेला जे आहे सुरुवात करू शकता आणि अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवसापासून तुम्ही कोणत्याही व्रताला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकतं. 33 हे 4 महिने भगवान श्री हरिविष्णूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम दररोज तुम्ही पठण करू शकता किंवा मोबाईलवरती सुद्धा श्रवण करू शकता. विष्णू सहस्रनामावली मनात मनात म्हणत म्हणत किंवा ऐकत ऐकत तुम्ही आपल्या देवघरातील जी बाळकृष्णाची मूर्ती आहे यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिवळी फुले जे असतात ते देखील अर्पण करू शकता. 34 याचबरोबर तुम्हाला जे काही पारायण करायची इच्छा आहे तेही काही स्तोत्र मंत्र पठण करण्यासाठी इच्छा आहे पण काही अडचणीमुळे काही कारणाने ते आजपर्यंत शक्य झालं नाही तर या चातुर्मासामध्ये संकल्प घेऊन 4 महिने तुम्ही ती सेवा जी आहे ती तुम्ही करू शकता. आणि संकल्प आषाढी एकादशीला घेणं झालं नाही तर काही हरकत नाही. कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी या चातुर्मासामध्ये तुम्ही कोणत्याही सेवेला संकल्प घेऊ शकतात. 35 याचबरोबर या 4 महिन्यामध्ये हे जे व्रतवैकल्य सेवा उपासना जी आहे ती करण्याला इतकं जास्त महत्त्व आहे की त्या आवर्जून केले जातात. पण अशी काही शुभ कार्य आहेत की या चातुर्मासामध्ये केली जात नाहीत. त्यापैकी पहिला म्हणजे की या 4 महिन्यामध्ये मुंज केली जात नाही, लग्न केले जात नाही, यज्ञ केलं जात नाही आणि गृहप्रवेशसुद्धा केलं जात नाही. तुम्ही स्वतःचं घर घेतलं असेल आणि गृहप्रवेश करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत नवीन घरामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही. तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमांचं पालन केल्यास आपले आरोग्य सुधारेल, मानसिक पीडा नाहीसे होईल, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तसेच सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, तसेच आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर चातुर्मासामध्ये या 4 महिन्यामध्ये या नियमांचे पालन केल्यास भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची कृपा आपल्याला सदैव प्राप्त होते. जीवनात आनंद, समृद्धी वाढत होते, घरात बरकत येते, तसेच आत्मविश्वास, त्या समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. त्यामुळे या 4 महिने या नियमांचे पालन अवश्य करावे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असतील नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हरिहरेश्वराय टाईप करा. धन्यवाद.